तळेगाव दाभाडे या नगर परिषदेमध्ये धर्म आपल्या सर्वांच्या उपस्थितीत सरसेनापती खंडेराव दाभाडेंच्या पुण्यतिथीनिमित्त जमलेल्या सर्वांना या ठिकाणी स्वागत करतो. आणि खंडेराव दाभाडे म्हणजे मावळी पराक्रमाचे ज्वलंत उदाहरण. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून दाभाडे घराण्याचा असणारा इतिहास, त्यांची असणारी जी स्वामीनिष्ठा, त्या स्वामीनिष्ठेबद्दल महाराजांनी स्वतः त्यांना सरसेनापती पद हे बहाल केलं. त्या अभिमानाने त्या असणाऱ्या तळेगाव दाभाडेमध्ये आपण राहतो, तोच अभिमान, तोच स्वाभिमान आपल्या शब्दातनं व्यक्त करताना शाहीर असे म्हणतात, अभिमानान सांगतो या, अभिमानान सांगतो या इतिहासाच पान, अभिमानान सांगतो या इतिहासाच पान, खंडेराव दाभाडे हे तळेगावची ही शान, खंडेराव दाभाडे हे तळेगावची ही शान. लय भारीच गुणगान असे होते ते सरदार, वाट शत्रू वैरी हे कापे थेरे थरथर, तळेगावच्या भूमीला या सरदारांमुळे शान, खंडेराव दाभाडे हे तळेगावची ही शान. जय भवानी, जय शिवराय. आजच्या पुण्यतिथी जम- निमित्त जमलेल्या सर्वांचे मनपूर्वक असे धन्यवाद मानतो. खास करून तळेगाव नगर परिषदेमधील असणारे सर्व अधिकारी आणि सर्व असणारा सहकारी स्टाफ यांचे सर्वांचे मी मावळ शाहीर मंगेश साळुंके आपणा सर्वांचे आभार मानतो की आज ह्या दोन्ही गोष्टी आमच्या आनंद भाऊंनी सांगितल्या आणि गुरुवर्यांनी सांगितल्या, त्यानुसार की हे शौर्य पराक्रमाचं तळेगाव आहे आणि या पराक्रमाच्या भूमीत आज आम्हाला त्या दिवशी नुसतं उद्घाटनाचा सोहळा होतोय किंवा मूर- त्या ठिकाणी स्मारक तयार होतो ते बघून आमचं हे हे झालं. त्यामुळे तो जेव्हा साकार आणि जेव्हा पूर्णत्व होईल त्यावेळेस अजून त्याचा हे होईल. आणि छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज ह्या दोन्हींचं असलेलं स्मारक आज तळेगावात होतं हे अभिमानाने सगळ्यांना सांगता येते आणि ते तुमच्या कारकिर्दी झाल्यामुळं आणि ह्या सगळ्यांच्या उपस्थितीत ते होणार आहे, त्याचे साक्षीदार आम्ही होणार आहे, त्यामुळे आम्हाला त्याचा अभिमान वाटतो. आणि तुम्ही सगळे या ठिकाणी अ, थांबलात त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. हर हर.